नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. वोट चोर गद्दी छोड या घोषणांनी दिल्लीचे वातावरण दणाणले. भाजप आणि निवडणूक आयोग एकत्र येऊन देशात वोट चोरी करत असल्याचा गंभीर आरोप करत विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली इंडिया आघाडीचे सुमारे 300 खासदार, त्यात खासदार प्रणिती शिंदे यांचाही समावेश होता. संसद भवनापासून निवडणूक आयोगाच्या कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यासाठी निघाले असताना पोलिसांनी मोर्चा अडवला. खासदारांनी त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन सुरू केलं. यावेळी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, विरोधी पक्षनेते राहुल गांधी, खासदार प्रियंका गांधी, खासदार प्रणिती शिंदे यांच्यासह इंडिया आघाडीचे खासदारांना पोलिसांनी सर्वांनाच मार्गातच अडवून ताब्यात घेतला असून आता पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन सुरू आहे. ही वोट चोरी देशाच्या लोकसेवेसाठी गंभीर धोका आहे. पोलीस बळाचा वापर करून करोडो मतदारांनी निवडून दिलेल्या जवळपास 300 खासदारांचा आवाज दाबला जात आहे. त्यांचं आंदोलन चिरडलं जात आहे, तर सामान्य नागरिकांची काय अवस्था असेल? या देशातील नागरिकांना आता वोट चोर गद्दी छोड असं म्हणायला सुरुवात केली आहे. आता लोकशाही उरली नाही. मोदी सरकार आणि निवडणूक आयोगानं लोकशाहीशी केलेला हा खेळ सहन केला जाणार नाही. आम्ही लोकशाही वाचवण्यासाठी कटिबद्ध आहोत. वोट चोरी थांबवण्यासाठी आणि लोकांची, देशाची लोकशाही टिकवण्यासाठी लढा आणखी तीव्र करण्यात येईल असा इशारा देत जनतेनं सुद्धा आता या आंदोलनात साथ द्यावी असं आवाहन केलंय.